नमस्कार नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण काय करावं, कोणते उपाय करावेत? हनुमान जय जयंतीला काही केले नाही तरी चालेल, पण हे एक काम नक्की करा. तर मित्रांनो, हनुमान जन्मोत्सव हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील. सनातन हिंदू धर्मामध्ये जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरी करत असतो. कलयुगाचा देव म्हणून ओळखले जाणारे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. या दिवशी हनुमान हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी प्रत्येक जिथे जिथं मंदिर आहे तिथे तिथे सात दिवसाचा सप्ताह बसतो. आमच्याकडे तर रात्रंदिवस कीर्तन असतो, सात दिवसाचा सप्ताह असतो. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंतीची जयंती ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित फलप्राप्ती बा त्या भक्तांना होते. याशिवाय हनुमान जयंतीला असे काही उपाय केल्यास आपल्याला नक्की मदत मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाण्या अगोदर आपण कमेंट बॉक्समध्ये जय हनु जय श्री हनुमान नक्की लिहू शकता, जय श्रीराम नक्की लिहू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण उ उपायासकट हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा, त्यांचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. परंतु त्याआधी हनुमानजीचे आशीर्वाद तुम्हाला जर राहावं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. यंदा ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. तर त्यांचा शुभमुहूर्त काय आहे हे आज आपण बघणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा तिथी अकरा एप्रिल पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बारा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकवी एकवीस मिनिटांनी संपेल. तर उदय तिथीनुसार हनुमान जयंती ही बारा एप्रिल शनिवारी रोजी साजरी केली जाईल. हनुमान जन्मोत्सवाचा पूजा शुभमुहूर्त बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटापासून ते नऊ वाजून बारा मिनिटा मिनिटापर्यंत आहे आणि दुसरा शुभमुहूर्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटापर्यंत आहेत. या दोन शुभ मुहूर्तावर हनुमानजीची तुम्ही पूजा नक्की करू शकता. तर चला आता आज आपण जाणून घेऊया की हनुमान जन्मोत्सवाचे जन्मोत्सव कोणते सा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणते उपाय आपण करावेत, हनुमानजींना काय प्रिय आहे ते आज आपण बघणार आहोत. हनुमानजींना चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटा संकटामध्ये अडकलेला असाल तेव्हा मंगळवार आणि शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानजींना चोळा अर्पण करा. चोळा अर्पण केल्याने भक्ताच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट जर आले तर ते दूर होते.
जो व्यक्ती हनुमानजींना चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये भूत, पिशाच, शनी आणि ग्रहाचे अडथळे दूर, रोग दूर होतात. दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या, संमोहन, भूतबाधा, अपघात, कर्ज, ताण किंवा अशा कोणत्याही प्रकारची समस्यांना त्यांना करावा लागत नाही. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना पान, बिडा, सुपारी, तुमच्या आयुष्यामध्ये असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी म्हणून हनुमानजींना सोपवा. आणि यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये पूजा केल्यानंतर त्यांना पान नक्की अर्पण करा, तुमचे काम नक्की होईल. पिठाचा दिवा, जर तुम्ही पिठाचा दिवा करत असाल, बुडालेल्या बुडालेल्या असाल तर पिठाच्या दिव्यामध्ये चमेलीचे तेल घाला, ते वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. अशा पाच पानं पाच दिवे करून लावा, हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा नक्की दूर होतो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने तुम्हाला त्रास होत असेल, नंतर अकरा पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकूने भगवान श्रीराम रामाचे नाव लिहा, त्यांची एक माळ बनवा आणि बजरंगबलीला अर्पण करा. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि पैशाची समस्या सुद्धा तुम्हाला दूर होतील. संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय उपाय केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि नेहमी त्यांच्या नैवेद्यामध्ये ठेवले जाते. यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी केळी केळी अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीमध्ये एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादच्या स्वरूपात मुलांना वाटून द्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद नक्की मिळतील आणि तुमच्या समस्या सर्व दूर होतील. एक नारळ घ्या आणि त्याची सिंदूर अक्षताने पूजा करा. नंतर हनुमानजीच्या मंदिरात ते अर्पण करा, तुम्हाला आर्थिक लाभ होईल. कोणत्याही कामामध्ये यश मिळावे असे तुम्हाला जर वाटत असेल, विजय मिळावा असे वाटत असेल तर हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वज अर्पण करा. असे केल्याने तुम्ही त्या मंदिरात ध्वज अर्पण करा, तुम्हाला आदर वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामामध्ये प्रगती कराल. हा ध्वज त्रिकोणी किंवा भगवान श्रीरामाचे नाव लिहिलेले असावे. यामुळे माल यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या तुमचे सुटतील. रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजीच्या हनुमानजींना रामाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामाची पूजा केल्याने हनुमानजींना खूप प्रसन्न होतात. पिंपळाच्या पानावर चमेलीचे तेल आणि सिंदूर घालून रामाचे नाव लिहा, ते हनुमानजींना अर्पण केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांमधून मुक्तता मिळते.
हनुमानजींना लाडू अर्पण करा. असे केल्याने हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला जर त्यांना लाडू अर्पण केले तर ते लवकरात लवकर प्रसन्न होतील. आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ तुमची पदोन्नती शक्यता होत असेल, तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजींना मंदिरामध्ये बेसनाचे लाडू अर्पण करा. त्यामुळे तुमच्या भगवान तुमच्यावर भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न नक्की वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नतीसुद्धा मिळेल. संपत्ती वाढीसाठी तुळशीची पाळ पानं अर्पण करा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा सीतामाईंना सीतामाई हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले, यामुळे त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलीला तुळशीची माळ आवश्यक मानली जाते, उपस्थिती मानली जाते. त्यांच्या जेवणामध्ये नैवेद्यामध्ये तुळशीची माळ आवश्यक मानली जाते आणि तुळशीची माळ अर्पण केली जाते. म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला तुळशीचा नैवेद्य दाखवला जातो. काळा हरभऱ्याच्या नैवेद्यामध्ये समावेश करा. काळ्या हरभऱ्यासह उपाय. काळे हरभरे आणि बुंदी बजरंगबलीला सर्वात आवडते मानले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी आदल्या रात्री सव्वा किलो काळे हरभरे भिजवा. हनुमान जयंतीच्या दिवशी हे हरभरा उकळवा आणि सव्वा किलो बुद सव्वा किलो बुद्धीमध्ये मिसळा आणि बुंदीमध्ये मिसळा. हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलीमध्ये मंदिरामध्ये ते प्रसाद म्हणून भक्तांना वाटून द्या. हा उपाय केल्याने तुमच्यावरती हनुमानजी खूप म्हणजे खूप प्रसन्न होते आणि तुमच्या आर ज्या आर्थिक अडचणी असतील ते तुमच्या नक्की दूर होतील. हनुमानजीचा अभिषेक पूजेच्या दरम्यान गंगाजलाने अभिषेक करा. हे केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारचा शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही थोडेसे थोडेसे गंगाजल सा साध्या पाण्याने करायचं, परंतु थोडेसे गंगाजल मिसळले तर श त्याचा परिणाम लवकरात लवकर मिळतो. गुलाबाची फुले ज्योतिषशास्त्रानुसार पूजेदरम्यान हनुमानजींना कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते की हनुमानजींना अर्प विशेष म्हणजे गुलाबाची फुले अर्पण केले तर हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि गुलाबांचा हार फुला फुलांचा हार अर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्या भक्तांची इच्छा पूर्ण करतात. हा उपाय शनिदोषापासून तुम्हाला आराम देईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमानाला कागदी बदामासह लवंग आणि भरलेलं पान अर्पण करा. यानंतर अर्धे बदाम काळ्या कपड्यात बांधा आणि त्यानंतर ते घराच्या दक्षिण बाजूला ला ला लपवा आणि कोणीही ते पाहू नये याची खात्री घ्या. यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरामध्ये मे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून तुम्हाला आराम मिळेल आणि सर्व प्रकारची कामे पूर्ण होतील.
जर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो. जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरामध्ये जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा नक्की लावा. यानंतर तिथे बसून अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण करा. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळे दुःख दूर होऊन भगवान हनुमान तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुम्हाला तुमच्यावरती आशीर्वाद देतील. तुमच्यावरती आशीर्वादाचा वर्षाव होईल. कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात नक्की जा आणि अकरा जा उडीद उडदाचे दाणे, अकरा उडीद दाणे, सिंदूर, चमेलीचे तेल, फुले, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा, ते खूप फायदेशीर ठरेल. सर.